सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीत मध्य नाशिक मतदारसंघ उद्धव सेनेसाठी सोडल्यानं नाराज झालेल्या congress पक्षाच्या सरचिटणीस आणि प्रवक्त्या डॉक्टर हेमलता पाटील यांच्यासह उद्धव सेनेच्या माजी उपमहापौर रंजना बोराडे आणि उद्धव सेनेचे राज्य कार्यकारिणीचे माजी सदस्य दीपक दातीर यांनी काल मंगळवारी दिल्लीमध्ये शिंदे सेनेत प्रवेश केलेला आहे. पक्षाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या दिल्लीत असून याच ठिकाणी congress आणि उद्धव सेनेला मोठा धक्का देण्यात आला आहे. डॉक्टर हेमलता पाटील या 1996मध्ये महापालिकेच्या पोटनिवडणुकीत प्रथम अपक्ष नगरसेविका म्हणून निवडून आल्या. त्यानंतर त्यांनी congress पक्षात प्रवेश केला आणि पक्षाच्या निष्ठावान म्हणून त्या परिचित होत्या. गेल्या विधानसभा निवडणुकीत ऐनवेळी उमेदवारी मिळूनही त्यांनी भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांना चांगली लढत दिलेली होती. यंदा त्यांना उमेदवारी न देता पक्षानं उद्धव सेनेला जागा सोडल्यानं त्या नाराज होत्या. त्यांनी पक्ष सोडणार असल्याचं जाहीर केलेलं होतं. अखेरीस दिल्लीत एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चेसाठी गेल्यानंतर तेथेच त्यांनी प्रवेश केलेला आहे.
मी गेले 35 वर्ष congress पक्षाचं काम करते, परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपला विश्वासघात झाला, आपल्याला फसवलं आणि नेत्यांच्या गटबाजीमुळे आणि स्थानिक पातळीवरच्या राजकारणामुळे आपला बळी दिला गेला, अशी भावना माझ्या मनामध्ये झाली आणि तेव्हापासून congress पक्षामध्ये काम करायचं नाही असं मी ठरवलं होतं आणि त्या दृष्टीने मग मी congress पक्षाचा राजीनामा दिला.
काय कारण होतं congress मध्ये?
आपसापसातली गटबाजी आणि एकमेकांचा कटशह देण्याच्या परिस्थितीमध्ये पक्षाचं प्रचंड नुकसान करणं, पक्षाला सत्ता मिळाली नाही तरी चालेल पण हा व्यक्ती निवडून नाही आला पाहिजे, ही जी भूमिका काही नेत्यांमध्ये आहे आणि ती भूमिका पक्षासाठी अतिशय घातक आहे आणि त्या दृष्टीने मी तो विचार केला.
खरं तर आपण सांगताय ते अतिशय योग्य आहे. 14 वर्ष युवा सेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी काम केलं आहे. आता विद्यमान कोर कमिटी सदस्य देखील मी महाराष्ट्रामध्ये काम करतो आहे. आणि असं असताना खरं तर एकनाथ शिंदे साहेबांचं जे काम आपण 2.5 वर्षात बघितलं, म्हणजे 24 तासापैकी 18 तास काम करणारा मुख्यमंत्री मी माझ्या राजकीय जीवनात पहिल्यांदा बघितला आणि त्यांचं नाव म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आहे. त्यांचं काम करण्याची जी पद्धत आहे आपण जर बघितली, त्या ठिकाणी कष्टकरी महिला असो, लाडक्या बहिणी असो, युवक असो, युवती असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, शेतकरी बांधव असेल, हमाल मजूर करणारा बांधव असेल, सर्व घटकांना सर्वांचा विकास करण्याचं नेतृत्व म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आहे. आणि त्याच नेतृत्वाला मान्य करून मी आजचा ह्या ठिकाणी प्रवेश आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते केलेला आहे.
महापालिकेच्या पहिल्या पंचवार्षिकमध्येच उपमहापौर पद मिळवणाऱ्या आणि सध्या उद्धव सेनेत असलेल्या रंजना बोराडे यांनी देखील शिंदे सेनेत प्रवेश केला. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, मंत्री प्रताप जाधव, खासदार नरेश म्हस्के, संदीपान घुमरे, माजी खासदार हेमंत गोडसे आणि उपनेते अजय बोरस्ते यांची उपस्थिती होती. डॉक्टर हेमलता पाटील यांच्याकडे उत्तर महाराष्ट्राच्या शिंदे सेनेच्या महिला आघाडीचं प्रमुखपद देण्यात येणार असल्याचं वृत्त हाती आलेलं आहे. बोराडे या उद्धव सेनेतील ज्येष्ठ असून त्यांनाही चांगली जबाबदारी देण्यात येणार असल्याचं समजतंय. संजय परमार, nashik news, Nashik.